दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज तीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट ही भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठी दिलासादायक आहे, कारण आता दौंडची आवक कमी व्हायला लागली आहे आणि त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीमध्ये जे काही पाणी सोडलं होतं ते बऱ्यापैकी आता कमी करण्यात आलं. भीमा नदीचा विसर्ग ही खरं तर भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून दौंडची आवक किती आहे आणि उजनीतून आता कमी केलेला विसर्ग किती आहे त्याची संपूर्ण अपडेट आपण पाहणार आहोत. दर्शक, आज तीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता आपण दौंडची आवक पाहिली तर दौंडची आवक ही चौतीस हजार अठरा क्युसेक आहे की जी काल एक लाखावरती दौंडची आवक गेली होती. आणि उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा जर पाहिला गेला तर तो एकशे सतरा पॉईंट तेवीस टी एम सी आहे. उपयुक्त पाणीसाठा हा त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टी एम सी असून टक्केवारीमध्ये उजनी धरण हे आता शंभर टक्के या ठिकाणी भरले की जे पाठीमागच्या काही दिवसामध्ये एकशे आठ एकशे नऊ टक्क्यापर्यंत गेलं होतं. मात्र सगळ्यात मोठी दिलासादायक बातमी आहे की हे जे आवक येते आहे उजनी धरणामध्ये आणि त्यासाठी पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने उजनी धरणातून काल दुपारपासून सव्वा लाखाचा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येत होता. मात्र रात्री साडेदहा वाजल्यापासून तो विसर्ग हा कमी करण्यात आला आहे. रात्री साडेदहा वाजता सव्वा लाख असणारा विसर्ग एक लाख पंधरा हजार क्युसेक करण्यात आला. नंतर पुन्हा पहाटे सव्वा तीन वाजता ऐंशी हजार क्युसेक विसर्ग करण्यात आला. पहाटे चार वाजता तो साठ हजार करण्यात आला आणि सव्वा पाच वाजल्यापासून भीमा नदीमध्ये उजनी धरण जो काही विसर्ग सोडला जातोय तो आता पन्नास हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्याच पद्धतीने वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक विसर्ग सुरू आहे आणि सीना माढ्यासाठी एकशे ऐंशी क्युसेक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे आता उजनी धरणातून दौंडची आवक कमी झाली आहे, त्यामुळं उजनीतला जो काही पन्नास हजार विसर्ग आहे तो सुद्धा पुढच्या काही तासांमध्ये कमी करण्यात येईल. मात्र काल परवापासून जे काही लाख सव्वा लाखाचा विसर्ग या ठिकाणी सोडला आहे ते पाणी आत्ता भीमा नदीमध्ये आले आणि त्यामुळं भीमा नदीकाठची शेती ही पाण्याखाली गेली आहे. त्याच पद्धतीनं सीना माढ्याला सुद्धा त्या ठिकाणी दु तिसऱ्यांदा पूर आला आहे आणि त्याच पद्धतीनं माण नदीला सुद्धा पाणी आल्यामुळं सरकोलीमध्ये ज्या ठिकाणी हा संगम होतो भीमाचा आणि सीनेचा, त्यामुळे तिथंसुद्धा पाणी फुगवटून पाण्याचा दाब पाठीमागं वाढायला लागला आहे. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या ठिकाणी पाणी गेले. मात्र उजनीतून जे काय आता कालपासून सव्वा लाखाचा विसर्ग सोडला जात होता तो कमी करण्यात आल्यामुळं पुढच्या काही दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपासून जे पाणी आहे ते पाणी आता ओसरायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना हे खरं तर महत्त्वाची बातमी आहे. आणखीन दौंडची आवक कमी झाली तर उजनीचा विसर्ग हा कमी केला जाऊ शकतो आणि त्याचे अपडेट आहेत ते आपल्या या परिवर्तन न्यूज माध्यमातून तुमच्यापर्यंत आपण नक्की पोहोचू.